Audio Jungle.
देशातील सर्वाधिक प्रवासी वाहतूक सार्वजनिक वाहतुकीच्या साधनांद्वारे होते. पायाभूत सुविधा, चांगले रस्ते, तंत्रज्ञानाचा अंतर्भाव, वाहतूक जनजागृती, कायद्याची कठोर अंमलबजावणी यातून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम व सुरक्षित करण्यावर भर दिला जात आहे. या प्रयत्नाला प्रवास फोर पॉईंट झिरो सारखे कार्यक्रम पूरक आहेत, असं प्रतिपादन सहपरिवहन आयुक्त जितेंद्र पाटील यांनी केलं आहे.
Bus and Car Owners Confederation of India, Pune Bus and Car Owners Association आणि Pimpri Chinchwad Bus and Car Owners Association यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारतातील सर्वात मोठे वाहतूक प्रदर्शन असलेल्या प्रवास फोर पॉईंट झिरोच्या माहिती पुस्तिकेचे अनावरण तसेच वाहतूक सुरक्षा जनजागृतीपर ध्वनिचित्रफितीचे लोकार्पण करण्यात आले. प्रवास फोर पॉईंट झिरो हे महाप्रदर्शन यंदा एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत बंगळुरू येथे होणार आहे. बालेवाडी येथील हॉटेल ऑर्चिड येथे झालेल्या या कार्यक्रमात बी व्ही जी ग्रुपचे संस्थापक हनुमंतराव गायकवाड, अभिनेता देवदत्त नागे, सहाय्यक परिवहन अधिकारी सुरेश आवाड, पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर, पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अतुल आदे, बी ओ सी आयचे अध्यक्ष प्रसन्न पटवर्धन, चेअरमन जगदेव सिंह खालसा, महासचिव अल्ला बख्श अफजल, खजिनदार Harsh Kotak, Pune Bus and Cars Owners असोसिएशनचे अध्यक्ष राजन जुनवणे, पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष दत्तात्रय भेगडे, संयोजक किरण देसाई, तुषार जगताप, बालकलाकार हर्षित देसाई यांच्यासह पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. जितेंद्र पाटील म्हणाले की महामार्ग मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, परिणामी वाहनांचा वेगही वाढला आहे. त्यातून होणाऱ्या अपघातांना रोखण्याचे आव्हान आहे. खाजगी वाहनांची संख्या वाढत असताना सार्वजनिक वाहतुकीवर अधिक भर दिला तर वाहतूक कोंडी, प्रदूषण यावरही नियंत्रण आणता येईल, असं त्यांनी सांगितलं. प्रसन्न पटवर्धन म्हणाले, देशातील सर्वाधिक ऐंशी टक्के प्रवासी वाहतूक सेवा देणारे आपले क्षेत्र आहे. जगभर बदल होत आहेत, तंत्रज्ञान अंतर्भूत होत आहे, त्यामुळे येत्या काळात सार्वजनिक वाहतुकीला चांगले दिवस येतील असा विश्वास वाटतो. हनुमंतराव गायकवाड म्हणाले, कोणत्याही क्षेत्रात चांगली व सुरक्षित सेवा दिली तर ग्राहक नेहमीच समाधानी असतो. सुरक्षित प्रवासाला लोकांचे प्राधान्य असते, त्यामुळे सार्वजनिक वाहतूक जितकी सुरक्षित व आरामदायी होईल तितका चांगला प्रतिसाद प्रवासी देतील. देवदत्त नागे म्हणाले, रस्ते सुरक्षेचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा असून त्याबाबत जनजागृती करणारी ध्वनिफीत आहे. सर्वसामान्य प्रवाशांपर्यंत रस्ते सुरक्षेची माहिती पोहोचवायला हवी. प्रवासादरम्यान सुरक्षेच्या आवश्यक त्या सर्व बाबी आपण पाळल्या पाहिजेत, असंही ते म्हणाले.
कुठली शेअरिंग कॅपॅसिटी जी आहे, म्हणजे जो मी फॅमिली घेऊन जात नाही म्हणजे मी पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आहे, मग मग टॅक्सी असेल, रिक्षा असेल, काही कुठलंही शेअरिंग टाईपचं जे वाहन आहे हे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे. पण तसं बघितलं जात नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हटल्यावर नॉर्मली डोळ्यासमोर काय येतं? एक तर इंटरनॅशनल ह्याच्याप्रमाणे सिटी बस किंवा सरकारी गाड्या असं डोळ्यासमोर येतं पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणल्यावर, आणि त्याचा ओनरशिपशी अर्थार्थी काहीही संबंध नाही. परंतु तसं एक डोक्यात बसलेलं आहे सगळ्यांच्या की पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे सर्टन काइंड ऑफ व्हेकल. तसं नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजे जे स्वतःची फॅमिली सोडून इतर दुसऱ्यांसाठी शेअरिंग बेसिसवर वापरलं जातं असं पब्लिक ट्रान्सपोर्ट. त्यामुळे व्याख्या बदलायची गरज आहे मला वाटतं. दुसरं, ह्या ह्याला कुठलंही स्टेटस नाही, त्यामुळे मला फायनान्शियल बेनिफिट कुठलेही मिळत नाहीत. बँकेत गेलं तर मला बारा टक्क्याने इंटरेस्ट लागतं, खाजगी गाडी घ्यायला गेलं तर आठ टक्क्याने इंटरेस्ट लागतं. म्हणजे कुठलीही गोष्ट काढा तुम्ही, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला असं दिसेल की पर्सनल व्हेकल घ्यायला जास्त सुविधा आहेत आणि पब्लिक व्हेकल घ्यायला सुविधा कमी आहेत. त्यामुळे अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त लोक का येतील बसकडे? त्यामुळे आतापर्यंत बसमध्ये आलेले नाहीत लोक जास्त. त्यामुळे हे बदलायचं असेल तर मला असं वाटतं तीन प्रमुख गोष्टी करायची आवश्यकता आहे. पहिलं, एक तर बसेसवरचं टॅक्सेशन हे मिनिमम करायला पाहिजे.